श्री हनुमान जयंती निमित्त अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरीचे सामुदायिक पारायण. मित्रांनो, तोंडले गावामध्ये गेल्या बावन्नाव्या वर्षापासून या ठिकाणी हनुमान जयंतीनिमित्त विविध कार्यक्रम घेतले जातात व या कार्यक्रमाची सांगता पौर्णिमा गुरुवार दिनांक सहा एप्रिल रोजी काल्याच्या कीर्तनाने होणार आहे. सद्गुरू तरी या काल्याच्या कीर्तनाचा जास्तीत जास्त लोकांनी लाभ घ्यावा. या कार्यक्रमाचे व्यवस्थापक आहेत मुंबईकर ग्रामस्थ मंडळ व सर्व तरुण मंडळ तोंडले, मुक्काम पोस्ट तोंडले, तालुका माण, जिल्हा सातारा. साहेब, खूप छान अशी परंपरा तोंडले गावानं जपलेली आहे.
साधी गोष्ट आहे, आपल्याकडे नमस्कार करताना आजकाल प्रत्येकाकडे
काय संदेश द्यायला व्हिडिओच्या माध्यमातून?
मी सर्व तरुण वर्गाला एकच संदेश देईन की आमच्या तोंडले गावामध्ये सर्व तरुण वर्ग सर्व एकजुटानं, एक दिलानं, सर्व सर्व धर्म समभाव या एक दिलानं सर्व तरुण मंडळी, सर्व वयोवृद्ध मंडळी आमच्या या सप्ताहामध्ये सहभागी होतात आणि अतिशय आनंदामध्ये सात दिवसाचा सप्ताह आमच्या गावामध्ये साजरा होतो.
मोबाईल आहे. मोबाईलवरती एखादा व्यक्ती काय करतोय, इकडून हाय पाठवतोय, तिकडून हाय, एकत्र शब्द केला तर हाय हाय म्हणजे आपल्या जीवनाला हाय हाय लागल्याशिवाय राहत नाही. पण तुम्ही लोक बघा, आपली माणूस भेटला तर राम राम एकत्र करतो. खऱ्या अर्थानं म्हणजे रामराममध्ये जी शक्ती आहे ती हाय हॅलोमध्ये नाही. कारण तुम्ही बघितलं, र हे मराठीतलं सत्तावीसावं अक्षर आहे, आ हे दुसरं अक्षर आहे, म हे पंचवीसावं अक्षर आहे.
आणि या सप्ताहाला आमच्या पूर्ण गावचं, संपूर्ण ग्रामस्थांचं, महिला मंडळांचं, सर्व गावातील तरुण मंडळाचं अतिशय असं मोठं सहकार्य या ठिकाणी लाभतं.
एकूण बेरीज केली चोपन्न होते. एकदा राम म्हणलं चोपन्न वेळा झालं, मग एकदा राम राम म्हणलं तर एकशे आठ वेळा झालं.
साहेब, या चराचर दृष्टीवरती देवाचं अस्तित्व असल्यामुळे या सगळ्या गोष्टी चालल्या.
म्हणजे एका माणसाला आपण रामराम केला तर एक माळ जप केलेल्याचं पुण्य मिळतं.
पण आपला माण खटाव तालुका आता सध्या खूप खडतर परिस्थितीमधून जात आहे.
मग आपण काय करायचं, सकाळी उठल्यापासून ते झोपेपर्यंत दिसेल त्याला रामराम म्हणत राहायचं,
चारा टंचाई असेल, पाणी टंचाई असेल, या बाबतीत मारुती रायाकडे काय मागणं मागाल तुम्ही?
मी मारुतीराया चरणी एवढीच प्रार्थना करतो की आमचा माण तालुका हा दुष्काळमुक्त व्हावा आणि जसं बाहेरच्या भागामध्ये असं कॅनलचं पाणी खळखळून वाहतंय, त्या पद्धतीनं आमच्या माण तालुक्यात सुद्धा असं कॅनलसारखं पाणी खळखळून व्हावं आणि जनता सर्व सुखी व्हावी एवढीच मारुतीराया चरणी मी प्रार्थना करेन.
दिसेल त्याला रामराम म्हणत राहायचं. कारण राम नामामध्ये असीम शक्ती. तुम्हाला माहिती आहे, वाल्याचा वाल्मिकी झालेली गोष्ट माहिती आहे. एवढी असंख्य पापं केली होती, राई एवढ्या खड्यांनी, राई एवढ्या खडे, मोहरी एवढ्या खड्यांनी पाप राईचं भरलेले होते. तेही सगळे साधू संत, सगळे सात्विक ब्राह्मण सगळे आलेले होते.
नक्कीच मित्रांनो, हे होते तोंडले गावचे ग्रामस्थ.
आणि एवढं मोठं पाप फक्त बारा वर्षात नाहीच झालं.
हा तोंडले भाग जो आहे तो सर्वसामान्य शेतीमातीशी निगडीत असणारे लोक आहेत.
आपण तर एवढी पापं कधी केली म्हणून नाम ते ज्ञान, नाम ते भक्ती, नाम ते कर्म अकर्म ते सदैव भक्तिपूर्ण.
त्यांची फक्त मारुती रायाकडे एकच मागणी आहे की ही इडापिडा टळून शेतकऱ्यासाठी चांगलं.
दुसरं एक आम्हाला असं
तर
हा हा
सांगायचंय की आमच्या गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह सोडून दुसरी कुठलीही यात्रा किंवा जत्रा अजिबात होत नाही.
मारुतीरायाचं मुख आलं, कारण नुसते दर्शन घेऊन मारुतीराय प्रसन्न नाही होणार, कारण त्यांचा गुणधर्म आपण अंगीसात केला तर निश्चितपणे मारुतीरायांची कृपा तुमच्या आपल्या सर्वांवर झाल्याशिवाय राहणार नाही.
म्हणजे एक गाव एक गणपती म्हटलं जातं, तसं एक गाव एकच जत्रा ही कल्पना.
एक एकच यात्रा,
आणि म्हणून तुम्ही
हम्म.
तो ही अखंड हरिनाम सत्रा सप्ताह.
बघितलं, एक छोटीशी
हा हा
आमच्या गावामध्ये जत्रा कुठलीही भरत नाही.
रामनामाबद्दलची गोष्ट आहे. संत कबीर होते, तुम्हाला माहिती आहे, ही कोसळी लोक आहे, कबीर,
हा आमच्या गावचं वैशिष्ट्य आहे.
नक्कीच खूप छान.
तुलसीदासजी कोसळी लोक आहे.
तुमच्या गावामध्ये एक आहे सर्व म्हणजे सर्व विविध वेगवेगळ्या जाती समाजाच्या धर्माचे लोक एकत्रितरित्या येऊन मुंबईकर वर्ग असतील किंवा स्थानिक शेतकरी असतील, स्थानिक व्यापारी असतील, या सर्वांच्या संमतीने हा चाल हनुमान जयंती खूप छान साजरी केली जाते.
काही थोडेसे दिवस झाली, कबीरांचा मुलगा नवीनच साधक म्हणून तयार झाला आणि तो साधना करत असताना त्याच्याकडे काही लोक यायची आणि विचारायचे, एक जण आले, सावकार आले त्याच्याकडे, आणि म्हणजे माझ्या माझ्यात गोड आहे, हा गोड बरा झाला पाहिजे,
दुसरी गोष्ट, आमच्या गावामध्ये तमाशा, ऑर्केस्ट्रा असला
हम्म.
ही झाली तुझी आता कबीरांच्या मुलाने काय सांगितलं, जा समोर काय कर, नदी आहे, नदीमध्ये भावनिक सर्व हा कार्यक्रम चालू असतो.
एकही कार्यक्रम पहिल्यापासून कधीही झालेला नाही. परंपरेनुसार आमच्या गावामध्ये
आध्यात्मिक रीतीने सर्व राबवलं जातं. करायचं म्हणलं तर मित्रांनो तुम्ही सुद्धा बघू शकत असाल, तोंडले हे गाव खूप मोठं आणि सदन गाव आहे. इथं काय पैशाची वगैरे आहे काही नाही, परंतु ही जी पहिल्यापासून आलेली परंपरा आहे ती जपण्यासाठी तुम्ही अगदी साध्या पद्धतीनं हे करता.
नाही झालं आमची मुलाखत झाली.
जय दादा, काय नाव तुमचं?
राजाराम सत्रे.
सत्रे मामा, हे तुमच्याकडे अखंड हरिनाम सप्ताह असेल किंवा हनुमान जयंतीचा कार्यक्रम असेल, किती वर्षापासून राबवलं जातोय?
ही याला त्रेपन्न वर्ष जा- चालूच आहे आता.
हा, त्रेपन्न वर्षापासून.
हे परंपरा पहिल्यापासून चालू आहे, अखंड.
आता यात्रा मानल्यानंतर विविध कार्यक्रम असतात, तर तुमच्या गावामध्ये कुठले कुठले कार्यक्रम घेतले जातात?
सकाळ पहाटेचा काकडा, आ, नंतर अ, प्रवचन, कीर्तन असे अनेक कार्यक्रम होतात.
हा,
भारूड भजन अ, असे अनेक कार्यक्रम अ, केले जातात गावात.
म्हणजे सांप्रदायिक, प्रसादिक किंवा देवाधर्माचे जे कार्यक्रम असतात ते इथे घेतले जातात.
सांप्रदायिक सांप्रदायिक हा
आता साहेब, या वर्षी आपल्या तालुक्यावर दुष्काळाचं सावट आहे, मारुती रायाच्या चरणी काय विनंती कराल?
भरपूर पाऊस पडावा, समद्याला सुख समृद्धीचं अं, वर्ष भरभराटीत जावं, हीच मारुतीच्या चरणी अपेक्षा.
हा, ओके, धन्यवाद. अजून अण्णा, काय नाव तुमचं?
राजेंद्र बापू.
खरंच साहेब, किती वर्षापासून इथं असा सप्ताह वगैरे भरवला जातोय?
त्रेपन्न वर्षापासून.
आता बाकीच्या वक्त्यांनी सांगितलंच, पण या व्हिडिओच्या माध्यमातून काय संदेश द्याल तुम्ही आता तरुण पिढीला वगैरे?
तरुण पिढीला आता संदेश देणं म्हणजे आपले बारालेली परंपरा ही अखंड चालू राहिली.
हा हा
हा गावचा ग्रामदैवताचा सप्ताह आहे आणि हा बरेच त्रेपन्न वर्षापासून चालू आहे.
हा हा
सर्व समाज एकत्र येतो.
म्हणजे हा त्रेपन्न अखंड
आणि हा असा अखंड असेच चालू राहील याची मी
वर्ष जरी त्रेपन्न असलं तरी याचं शतक सुद्धा त्याच उत्साहात पूर्ण झालं पाहिजे असं तुम्हाला नक्कीच तुमच्या भावना पोहोचवल्या जातील.
हा.
ताडे कमान वगैरे दाव वर्षी. तर मित्रांनो, आपण आता उभं होतो, कमान तिकडून दाखव की. मित्रांनो, आज आपली माणदेश न्यूजची टीम आहे तोंडले मुक्कामी. या तोंडले गावामध्ये गेल्या त्रेपन्न वर्षापासून अखंड हरिनाम सप्ताह कीर्तन सेवा अशी राबवली जाते. या ठिकाणी तोंडले गावचे काही तरुण आहेत, त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. नमस्ते दादा, काय नाव आपलं? रोहन दादा, हे किती वर्षापासून राबवला जातोय सोळा सप्ताह सोहळा वगैरे? ओके, आता तुम्ही सगळे यंग जनरेशन आहे. आता बरेचसे तरुण म्हणजे जिथं ऑर्केस्ट्रा, तमाशा असं काहीतरी करावं लागतं किंवा बैलगाडीच्या शर्यती भरावं लागतात तेव्हा एवढे तरुण जमतात. तरी सुद्धा तुमच्या गावचं किंवा तुम्हा तरुणांचं आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून सुद्धा अभिनंदन करतोय की हा जो सोहळा संपन्न केला जातोय त्याच्यामध्ये संस्कृती भारताची जपली जाते, त्याच्यात तुम्ही जर एवढ्या सगळ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहताय तर दादा काय संदेश द्यायचा या व्हिडिओच्या माध्यमातून तरुणांना?
आणि आमचा गावचा पारंपरिक सण आहे, एवढी जत्रा असते आमच्या गावची, एकच जत्रा असते.
एकच जत्रा असते. ओके, म्हणजे एक गाव एक गणपती ह्या म्हणीप्रमाणे एक गाव एक जत्रा हे तुमच्या गावानं पाळलेलं आहे सगळं.
ओके, धन्यवाद.
गेले गेले त्रेपन्न वर्ष हा सप्ताह अखंडित चालू राहिलेला आहे आणि नवीन पिढी अशी प्रतिज्ञा करेल की हा कमीत कमी शंभर वर्षापर्यंत पुढं असाच अखंडित चालू राहील,
हा हा
अखंड सप्ताह असाच पुढे चालू राहील.
याच्यासाठी ते प्रयत्न करतील.
आता बाळासाहेब म्हणले त्याप्रमाणे आता त्रेपन्न वर्षाचा सप्ताह शतकपूर्तीपर्यंत नेण्यासाठी काय योगदान देणार आहे तुम्ही?
आम्ही शंभर टक्के
म्हणजे तुम्हाला जे जे प्रयत्न करावे लागतील ते ते तुम्ही शतक पूर्ण करण्यासाठी
दरवर्षी सात दिवस उपस्थित असतो.
आम्ही उपस्थित असतो सकाळ संध्याकाळ.
ओके, सर्व तरुण उपस्थित असतात.
सात वाजल्यापासून बारा एक वाजेपर्यंत असतो.
ओके, तर मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. आज आपली टीम उपस्थित होते तोंडले मुक्कामी, ज्या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह हनुमान जयंती निमित्त घेतला जातो. तर मित्रांनो, मारुती रायाला सुद्धा या व्हिडिओच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही अशी विनंती करतोय की अंजनीच्या सुद्धा तुला रामाचं वरदान आणि असंच एकत्रितरित्या राहू दे तोंडल्यांच्या तोंडले ग्रामस्थांची एकी आणि ह्या युवकांचं योगदान. मित्रांनो, कॅमेरामॅन सई जाधवसह मी केशव जाधव, माणदेश न्यूज, तोंडले.